वा, हे प्युअर कॉटन आहे ना?
प्युअर कॉटनचे, रेग्युलर यूज, Six hundred.
वाव, तर बघू याची प्राइस किती बोलला? Six hundred. Okay, हे स्लीवलेस आहेत ना?
हे असं तुम्ही मोठ्या दुकान शकता. सिवलेस आतमध्ये फुल स्लीव्ह ठेवलेले असतात, ते अटॅच करू शकता तुम्ही.
ओके. आणि तर ह्याला दोन अशा नाडी आहेत, ती पॅटर्न आणि वरती गळ्याला एम्ब्रॉयडरी केलं आहे.
हे बघा,
ह्याच्यामध्ये आपल्याकडे पॅटर्न वगैरे आहेत?
पॅटर्न आहेत ना. हे काय म्हणजे ह्याच्यात हा एकच कलर आहे, बाकी आतमध्ये फुल स्लीव्ह आहेत, ते अटॅच करू शकता तुम्ही.
ओके, ह्याच्यामध्ये स्लीव्ह आतमध्ये आहेत की? ओके, वा, ह्याला कॉलर आहे.
हा, कलर कलर आहेत ना.
ह्याच्यामध्ये पण कलर वगैरे आहे. बघू शकता इथे कॉलर वाले आपल्याला पॅन्ट आणि विथ टॉप मिळणार आहे.
हम्म कॉटन आहे नाही, साध्या पाण्यात वॉश करायचं, काय नाही होत.
त्याच्यामध्ये सुद्धा कलर वगैरे जाणार नाही यांचा?
हे बघा, हा पण येतो
वाव, ह्याची प्राइस कशी? Two hundred.
To हंड्रेडचे.
वा, हे खूप छान आहे. तरी
हे असं आहे, घेरवाले आहे ना.
वाव, हा घेरवाला. ह्याच्यामध्ये कलर्स वगैरे आहेत, फक्त हा वरचाच आहे की त्याच्यात?
कलर आहेत ना. हा, हे बघा, कलर बघून घ्या.
ओके. हॅलो, हाय, नमस्ते, नमस्कार. तर कसं काय मंडळी, मजेत ना? मी करण आज पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं आपल्या आपुलकीच्या मराठी चॅनलवरती स्वागत करतो, ज्याचं नाव आहे सफर कोकणातली. तर नेहमीप्रमाणे आपण भटकंती करत करत पुन्हा एकदा आलो आहोत आपल्या दादरमध्ये आणि आज सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे महिलांसाठी स्पेशल अगदी सहाशे रुपयांपासून ड्रेसचा सेट, तोही फुल बॉटम आणि टॉपवाला कॉटनचा. तर हे लोकेशन कुठे आहे? तर नक्षत्र मॉलची लेन आहे, दादर वेस्ट. तुम्ही जर रानडे रानडे रोडला आला तर तुम्हाला इकडे समोर दुकान लागतं वंशिका सिलेक्शन, आणि वंशिका सिलेक्शनमध्ये आपण आता चाललोय. बघूया त्यांच्याकडे काय काय कलेक्शन आपल्याला बघायला मिळतं. तुम्ही सुद्धा माझ्यासोबत न स्किप करता या व्हिडिओमध्ये राहा, जेणेकरून तुम्हाला पूर्ण कलेक्शन बघता येईल. सो चला माझ्यासोबत कंटिन्यू राहा. Let's go. बघू शकता समोर आहे नक्षत्र मॉलची लेन आणि हा आहे रानडे रोड आणि बरोबर इकडे बघू शकता वंशिका सिलेक्शन. त्या सिलेक्ट त्या शॉपमध्ये आपण आता जाऊया. वंशिका सिलेक्शनच्या बरोबर बाजूला आहे चंद्रकांत चप्पल मार्ट, त्याच्या बरोबर बाजूला हे शॉप आहे आणि बरोबर तुम्ही अपोजिटला बघितला तर हे आहे एम व्ही पेंडुरकर ज्वेलर्स, त्याच्या बरोबर अपोजिट साईडला वंशिका ज्वेलर्स आहे, वंशिका सिलेक्शन शॉप आहे. सो चला बघूया दादाकडे काय काय कलेक्शन आहे. Let's go. काय आलोय. नमस्कार दादा, तुमचं नाव?
नमस्कार, दीपेश बुलबुले.
ओके, तर आपल्या शॉपमध्ये स्पेशली काय आहे?
स्पेशली कॉटनचे कुर्तीज आहेत, चंदेरी कुर्तीज आहेत, असे नवीन नवीन टॉप्स आहेत, कुर्तीज आहेत.
ओके, आपल्याकडे स्टार्टिंग रेंज किती आहे?
सिक्स हंड्रेड पासून आहे, six hundred seven hundred अशा रेंजमध्ये.
six hundred पासून. ओके, सिक्स हंड्रेडला कोणतं मटेरियल आहे आपल्याकडे?
हे बघा, अशा टाईपमध्ये दाखवतो.
ओके, तर हे बघू शकता आपल्याकडे कॉटन, कॉटनमध्ये सिक्स हंड्रेड आहे ना?
हा, कॉटनमध्ये सिक्स हंड्रेडचे बघा, असे अशा टाईपमध्ये येतात.
वा, आणि आपल्याकडे सायझेस काय आहेत?
L X L double X L double नाही नाही, कोणती पण साईज घ्या, सहाशे रुपयाची आहे.
L, X L आणि डबल XL. Size प्रमाणे प्राइस चेंज होते की फिक्स रेट?
एल ते डबल एक्सएल.
ओके, हे कॉटन आहे ना?
हा, कॉटन आहे.
ओके
त्याच्यामध्ये असे वेगवेगळे डिझाईन येणार आहे. आता वी गळ्याचे पण भरपूर चालतात आहे,
ओके, वा, प्रिंट बघू शकता, खूप मस्त प्रिंट आहे.
वी गळ्याचे.
ह्याच्यामध्ये कलर वगैरे आपल्याकडे आहेत?
हो, कलर भेटतील. आता सिंगल पोस्टर पीस येतात.
ओके, आणि पॅटर्न आहेत खूप.
हा, पॅटर्न वेगवेगळे येणार. हे बघा, हे पण आहे.
वा, हे प्युअर कॉटन आहे ना?
प्युअर कॉटनचे रेग्युलर यूज Six hundred.
वाव, तर बघू याची प्राइस किती बोलला? Six hundred.
हे असं तुम्ही मोठ्या दुकानात बघाल तर हे आठशे, एट फिफ्टी, सेवन फिफ्टी अशा रेंजमध्ये असतात.
ओके, तर आपल्याकडे सहाशेला मिळून जाणार आहे.
हा,
ह्याच्यामध्ये आपल्याकडे पॅटर्न वगैरे खूप सारे आहेत.
हे बघा पॅटर्न खूप आहे. ते बघा हे असे येतात. हे बघा हा पण आहे. हे बघा हा पण एक छान होता.
वा
हे बघा हा पण आहे कॉलरवाला.
वा, तर हे सगळे सिक्स हंड्रेडचे दाखवतात.
हा, वरती असे मग हे येतात, हे थोडे असे येणार, या टाईप हेवी येणार सेव्हन हंड्रेडचे.
त्याच्यावरची रेंज आपल्याकडे हे थोडे हेवी आहेत आणि हे अस्तर आहे.
अस्तर आहे आतमध्ये ते.
ओके,
हो, चांगलं आहे ते पण. हे असं फंक्शनला वगैरे तुम्ही यूज करू शकता.
हे स्लीवलेस आहेत ना?
सिवलेस आतमध्ये फुल स्लीव्ह ठेवलेले असतात, ते अटॅच करू शकता तुम्ही.
ओके, आणि तर ह्याला दोन अशा नाडी आहेत बघा.
हे बघा, हे बघा हा साडीचा पण आहे सेव्हन हंड्रेडचे.
हे हे किती बोलला? Seven hundred. Okay,
हे बघा हे साडीचं पण आहे, नवीन आले.
वा, हे शिवलेलं आहे ना साडीचं?
हा, हे बघा असे
वाव, तर बघू शकता हे साडीचं आहे. ह्याला खाली काट आहे आणि वरती पॅटर्न आणि वरती गळ्याला एम्ब्रॉयडरी केलं आहे. ह्याच्यामध्ये आपल्याकडे पॅटर्न वगैरे आहेत.
पॅटर्न आहेत ना. हे काय म्हणजे ह्याच्यात हा एकच कलर आहे, बाकी मग हे असे वेगळे वेगळे पॅटर्न येतील मग.
ओके,
हे बघा हे पण आहे, ही अशी प्रिंट पण आहे. हे बघा, हो सेव्हन हंड्रेडचे.
हे सेवन हंड्रेडचे बोलतोय ना? ओके, हा वी नेक आहे आणि हा गोल गळा आहे.
वीग आहे, वीग आहे, गोल गळा आहे. दा पाहिजे तो उघडून दाखवतो.
ओके,
हे बघा हा पण आहे, पण नवीन मध्ये हे पण आहे.
वा, हे पॅटर्न खूप छान वाटतं. वाव, कलर कलर आपल्याकडे खूप सारे आहेत.
हे पण खूप आहे. हे बघा असे अशा टाईपमध्ये नवीन नवीन आले.
वा, तर आता आपण बघूया पॅन्टचं आणि वरच्या कुर्तीचं कलेक्शन.
कॉर्ड सेट आहे, कॉर्ड सेट कलर आहे त्याच्यात.
काय बोलतात त्याला? ओके,
हे बघा हे, हे बघा असं येणार.
ह्याच्यामध्ये पण सायझेस किती आहेत आपल्याकडे?
साईज आहे L X L double X L, चांगली साईज येणार.
ओके, पॅन्ट शॉर्ट नाही ना?
पॅन्ट वगैरे फाट नाही, शॉर्ट नाही येणार, मोठ्या साईजच्याच आहे. हे बघा असे
ओके, ह्याच्यामध्ये स्लीव्ह आतमध्ये आहेत की?
आतमध्ये फुल स्लीव्ह आहे, ते अटॅच करू शकता तुम्ही.
ओके, वा, ह्याला कॉलर आहे.
हा कॉलर कलर आहेत नाही बघा, हे कलर आहे.
ह्याच्यामध्ये पण कलर वगैरे आहे. हे पण कॉटनच ना?
हा कॉटनच आहे.
ओके,
हे बघा ही अशी पॅन्ट येते त्याच्यात
ही आपण साईज कोणती बघतोय आता?
L double XL पण मिळेल याच्यात पाहिजे.
L. Okay ओके, ही एल साईज आहे आणि ह्याची प्राइस एट हंड्रेड.
एट हंड्रेडचं आहे, आठशे येतं,
ओके, म्हणजे मॅक्झिमम प्राइस आपल्याकडे एट हंड्रेड.
एट हंड्रेड पर्यंत आहे. हो
ओके, म्हणजे सहाशे टू आठशे पर्यंत आहेत आपल्याकडे.
हो,
ओके, आणि फिक्स रेट आहे आपल्याकडे.
रेट रिझनेबल आहे, रेट फिक्स येणार.
ओके, तर बघू शकता इथे कॉलरवाले आपल्याला पॅन्ट आणि विथ टॉप मिळणार आहे.
हम्म खूप कलर कलर आहे.
त्याच्यामध्ये सुद्धा खूप साऱ्या व्हरायटीज आहेत. त्याच्यानंतर हे नॉर्मल टॉप आहेत का?
हे नॉर्मल टू हंड्रेड वाले आहेत, म्हणजे हा म्हणजे असे बारीक असतील ना त्यांच्यासाठी होतील असे.
टू हंड्रेड. ओके, हां, शॉर्ट कुर्ती.
हा शॉर्ट कुर्ती.
ओके, तर ह्या दोनशेला आहेत.
हा टू हंड्रेडचे. त्याच्यात पण स्लीव्ज आहे आणि फुल स्लीव्हचे पण आहेत.
ह्याच्या पण स्लीव्ह आतमध्ये आहेत की ह्या? ओके,
हे बघ हे असे फुल स्लीव्हचे कॉटनचे आहेत.
वा, ह्या टू हंड्रेड. ह्या पण कॉटन. ओके, कलर वगैरे जाणार नाही यांचा?
कॉटन आहे नाही, साध्या पाण्यात वॉश करायचं काय नाही होत. हे बघा हा पण येतो पण To हंड्रेडचे.
ओके, वाव, ह्याची प्राइस कशी? Two hundred. वा, हे खूप छान आहे.
हे बघा हा पण आहे. हे बघा हे सारे डिझाईन आहेत त्याच्यात. हा आहे.
ओके, म्हणजे एवढे कलर वगैरे पॅटर्न वगैरे आपल्याकडे आहेत.
हा कलर आहेत, डिझाईन आहेत, वेगवेगळे पॅटर्न येणार.
बरं, खूप मस्त.
हे बघा हा असा हा पण एक अम्ब्रेला मध्ये हा जरा हा वे हे असं आहे घेरवाले येणार.
हा नवीन पीस आहे का वेगळं काहीतरी? वाव, हा घेरवाला. ह्याच्यामध्ये कलर्स वगैरे आहेत.
कलर आहेत ना.
फक्त हा वरचाच आहे की त्याच्या?
हा हे बघा कलर बघून घ्या.
ओके, ह्याच्या खाली काय वेगळं असतं का पॅन्ट वगैरे?
नाही फक्त कुर्ती. हे बघा हा एक कलर आहे, कलर चांगले आहेत, साईज सर्व भेटणार.
ह्याची प्राइस कशी बोलला?
एट हंड्रेडचं.
एट हंड्रेड. वा, एट हंड्रेडला. कलर खूप मस्त आणि प्रिटी प्रिटी कलर आहेत, लाईट डार्क सगळे कलर आहेत.
हे बघ, हा पण आहे.
हे चार कलर आहेत का याच्यात?
हां, हे चार कलर.
ओके, तर हे चार कलर आहेत. अम्ब्रेला बोलतात ना याला?
हा, अम्ब्रेलामध्ये.
ओके, तर याला घेर आहे आणि याच्यामध्ये चार कलर आहेत आणि हे फक्त एट हंड्रेडला तुम्हाला मिळणार आहे.
एट हंड्रेडच्या रेंजमध्ये.
ओके, आणि हे हाफ कुर्ती आहे का?
ते शॉर्ट कुर्ती आहेत, ते तुम्हाला दाखवले ना.
हे टू हंड्रेड ना?
हां, टू हंड्रेड.
ओके, आणि बघू शकता फिक्स रेट आहे आपल्याकडे. आणि आपला टायमिंग काय?
सकाळी दहा ते रात्री दहा.
रात्री दहा.
हां,
ओके, आणि तुमचा कॉन्टॅक्ट नंबर एकदा बोल.
seven zero two one zero four five one four seven.
Okay, तर कॉन्टॅक्ट करून सुद्धा लोक येऊ शकतात ना?
हो, thank you thank you.
Okay, thank you. तर गाईज फायनली आपली व्हिडिओ कंप्लीट झालेली आहे. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडली तर नक्की इथे व्हिजिट करा, कारण की फक्त दोनशेपासून स्टार्टिंग रेंज आहे. दोनशेला शॉर्ट कुर्ती आहेत. बाकी तुम्हाला पॅन्ट आणि कुर्ती हवी असेल तर तुम्हाला सहाशे आठशेला मिळून जाईल. खूप मस्त मस्त पॅटर्न्स, त्यासोबत कलर्स, कलर कॉम्बिनेशन खूप छान होतं. वेगवेगळ्या व्हरायटीज तुम्हाला बघायला मिळतील. जर आवडला व्हिडिओ तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि सफर कोकणात या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर बाजूच्या रेड बटनला क्लिक करून सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला क्लिक करायला अजिबात हिचकिच करू नका, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येत राहील. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत काळजी घ्या, आनंदी राहा, बाय.